विशाल गायके या तरुणाने भांडण चालू असताना मध्यस्थी केली. त्यावेळी आलेल्या पोलिसांनी या युवकालाच अमानुषपणे मारहाण केली. यात पोलिसांच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांची भेट घेतली आहे आणि पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पुंडलिकनगर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हेगारी वाढत असल्याने पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची देखील मागणी त्यांनी केली आहे.
परवा दिवशी रात्री पुंडलिकनगरमध्ये बाचाबाची झाली आणि एका कार्यकर्त्याला मारलं. तो गेला ताईंच्या मुलाकडं, बाबा मला मारतात घे, तो सोडवायला गेला. विशाल गायके हा सोडवायला गेला. तर ते बाकीचे जे होते ते बदमाश, त्या लोकांनी हटकून क्राईमवाल्यांना बोलून घेतलं. क्राईमवाल्यांना बोलून आणि त्या आमच्या त्या जो सोडवायला गेला त्या मुलालाच खूप मारलं. पण इतकं मारलं, ए ते पेपर कटिंग दाखवा, ए अरे हा ती झेरॉक्स करायला गेली, पूर्ण लाल पिवळं पिवळं इतकं झालं. इतकं मारल्यानंतर ही आई आहे, ही आई मग तर ती बोलणारच ना मग. आणि सगळं सांगितलं, सगळं खोटं नाटक करून तीनशे त्रेपन्न दाखल केलं बोलतात. आणि जे पोरं त्या ठिकाणी मस्ती करत त्यांच्यावर काही नाही, ते होते भाजपाचे. म्हणजे भाजपचं राज्य आहे का सगळं पूर्ण? गृहमंत्री त्यांचे असेल तर काय झालं?
हे बघा सर.
हे पहा, हे पहा, किती मारलं पहा, लाल लाल झालं सगळं, इतकं मारलं, इतकं मारलं. आणि जे क्राईमवाले त्यांची ड्युटी पण नव्हती.
हो, एक जण ड्युटी पण नाही ज्यानं मारलं त्याची.
नाही नाही, ज्यांनी मारलं त्याची ड्युटी पण नव्हती. जे क्राईमवाले ते असेच फिरत फिरत आले आणि त्यांनी लगेच दंड त्यांनी तिथल्या पी आयशी अधिकार घेतले का की यांना मारू का नको मारू, ते काहीच नाही केलं. पण अशा पद्धतीने त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी हे केलं आणि फक्त त्या ठिकाणी हे दहशत चालली. आणि परत म्हणतात की शिवसेनेचं काय राहिलं, मग त्यांना दाखवून देतो शिवसेनेचं काय राहिलं,
म्हणजे शिवसेना दबाव कमी झाला, थोडा कमी झाला.
दाखवून नाही नाही दाखवून देतो मग त्याला. आता असा सरळ करतो ना की विचारू नका. मग मी मी आता मी आता मी ठीक आहे, रात्री मी जर गेलो तर मी त्याला मारलंच असतं. मी सिव्हिलमध्ये होते ते, काही खाकी ड्रेसमध्ये थोडी होते, काही आमच्यावर ॲक्शन होत नाही. आज तीनशे त्रेपन्न दाखल केलं तर सिव्हिलमध्येच होते ना ते, त्यांना कुठं काय ते उघड यालाच मारायला लागले. पण ते काही असा विचारपूस करायला गेलं तर त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल. म्हणजे किती काय चाललं पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस सी पी ऑफिसमध्ये, सी पीच्या एरियात काय चाललं हे पूर्णच आहे. इलिगल धंदे त्या पुंडलिकनगरमध्ये, मुलींना छेडछाड, आता शिवाजीनगरला मुलीला चाकू मारला, हे काय पोलीस स्टेशन आहे का काय फक्त ऑफिस बसायचं? हे असं चालणार नाही. असं स्पष्ट बोललो मी, आत्ता स्पष्ट बोलून आलो त्यांना मी, म्हटलं हे काय चाललं असं प्रत्येक वेळेस किती मारामाऱ्या, किती पाच मर्डर झाले तिथे आत्तापर्यंत.
पाच मात्र.
म्हणजे काय चाललं, म्हणजे कशा करता इतके सगळे पोलीस डिपार्टमेंट सगळे कारण त्यांना सगळं राहण्याची सोय, खाण्याची सोय, हे करण्याची, ते करण्याची, पण प हे पगार मिळतो ना त्यांना, पगार मिळून पण त्या ठिकाणी पैसे खायचे प्रकार.
इतकं करप्शन, इतकं करप्शन की पुंडलिक नगरला सुद्धा किंवा बाकी इतर पोलीस स्टेशन हे करप्शन इतकं चालत असतं का? इतकं करप्शन, नागरिक किती भेटीत जातात, नागरिक घाबरतात. नागरिक मग आमच्याकडे समजा आम्ही काही बोलायला गेलो तर मग त्यांना काय केले, क्यों गए खैरे साहब के पास, अच्छा ऐसा है क्या, देखते हम. त्यांच्या हातात कलम असते फिरवणं, पण हा अन्याय आम्ही नाही सहन करणार आता.